नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. शांतिनिकेतन महाविद्यालयात यावर्षीपासून B B A B C A कॉलेजला प्रारंभ. महालक्ष्मी एज्युकेशन सोसायटीची आणखी एक गरुड झेप. आमदार विठ्ठल हलगेकरसह संस्थेच्या अध्यक्ष सचिवांची पत्रकार परिषदेत माहिती. खानापूर तालुक्यातील अग्रगण्य सहकारी संस्था श्री महालक्ष्मी एज्युकेशन सोसायटीच्या वतीने यावर्षीपासून शांतिनिकेतन महाविद्यालयात B B A B C A कॉलेजला प्रारंभ करण्यात आला असून प्रवेशिकाही प्रारंभ करण्यात आली असल्याची माहिती खानापूर तालुक्याचे आमदार व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल हलगेकर यांनी आज बोलावलेल्या एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत बोलताना आमदार विठ्ठल हलगेकर म्हणाले की महालक्ष्मी ग्रुपने गेल्या चौदा पंधरा वर्षात घेतलेली गरुड झेप तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबरोबर शैक्षणिक, सामाजिक व सहकार क्षेत्राच्या उन्नतीचे एक पाऊल असून यापुढेही अशाच पद्धतीची उन्नती साधणार असल्याची माहिती दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले,
पत्रकारांची बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीस उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो आहे. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे शांतिनिकेतन पी यू कॉलेजचे चेअरमन बंडू मजूरकर सर आणि सेक्रेटरी आर एस पाटील, त्याचबरोबर आमच्या या नवीन कॉलेजच्या P R O Khanapuri madam, या सर्वांना स्वागत करून या ठिकाणी विशेष म्हणजे ही पत्रकार परिषद बोलवण्याचं मुख्य कारण की आमच्या महालक्ष्मी ग्रुप एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं सुरुवातीला आम्ही नर्सरीपासून ते दहावीपर्यंत C B S E school दोन हजार अकरा साली सुरू केलं आहे आणि ते व्यवस्थितरित्या गेली चौदा वर्ष उत्तमरित्या दरवर्षी शंभर टक्के निकाल अशा पद्धतीनं आम्ही ते शाळा सतत एक चांगली आदर्श शाळा म्हणून आम्ही खानापूर तालुक्यामध्ये नाव कमवलेलं आहे. त्यानंतर दोन हजार पंधरा सोळा या साली शांतिनिकेतन पी यू कॉलेजची सुरुवात केली. त्याच्यामध्ये कॉमर्स आणि सायन्स हे दोन विभाग आहेत. ते सुद्धा अतिउत्तमरित्या तिथंसुद्धा उत्तम प्रकारचा स्टेट स्टेट सिलॅबसवरती कॉलेज चालू असताना तिथंसुद्धा रिझल्ट चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि तिथं चमकून मुलं दुसऱ्या डिग्री कॉलेजला किंवा P U P U junior कॉलेजला जात असताना तिथंसुद्धा शांतिनिकेतन शाळेचं नाव येत असतं आहे. मी आमदार झाल्यानंतर मला एक प्रसंग कायम दिसत होता की पी you see झाल्यानंतर पुढं काय म्हटल्याबरोबर B C A, B B A हे दोन कोर्सना मुलं प्राधान्य देत होती आणि ती जिथं कॉलेज आहे तिथं ॲडमिशन मिळवून घेण्यासाठी पराकाष्ठा करून प्रयत्न करत होती. त्याला आम्ही फोन करून किंवा पत्र देऊन त्यांना ॲडमिशन मिळवून देत होतो. काही जणांना ॲडमिशन मिळालेलं नाही. हे सगळं असं का होतं याचा विचार केला आणि ह्या वर्षी आमच्या स्थानिक खानापूरमधील मुलांना ह्या ॲडमिशनचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आमच्या मॅनेजमेंटनं प्रयत्न केला आणि बी सी ए आणि बी बी ए हे दोन कोर्स यावर्षी आम्ही चालू करत आहोत. त्याला सरकार दरबारी परमिशनसुद्धा मिळालेलं आहे आणि विशेष म्हणजे हे दोन्ही कोर्स अति महत्त्वाचे, म्हणजे याच्यामध्ये कोर्स केल्यानंतर त्यांना नोकरी तर भेटतेच, अधिक ते स्वतःच्या पायावरती सुद्धा इथं आमच्या खानापूरमध्ये उद्योग करू शकतात. खानापूर हा असा तालुका आहे की उद्योग करण्यासाठी अतिउत्तम प्रकारचं वातावरणसुद्धा या आमच्या भागामध्ये आहे. ज्यांना उद्योग करायचा आहे त्यांच्याकडे ती डिग्री उपलब्ध नसते आणि त्याच्यामुळं मग ती मुलं नोकरीही नाही आणि उद्योगही नाही अशा स्थितीमध्ये असतात. त्याच्यासाठी हा कोर्स फार महत्त्वाचा आहे. जवळजवळ बी बी एमध्ये आम्ही पन्नास मुलांना ॲडमिशन देणार आणि बी सी एमध्ये पन्नास मुलांना ॲडमिशन देणार. दरवर्षी शंभर मुलं या ठिकाणी एक स्वतःच्या पायावरती उभं राहणाऱ्या कोर्समध्ये या ठिकाणी ॲडमिशन घेऊन ती ती डिग्री कंप्लीट जर केले तर आमच्या भागाचा, तालुक्याचा विकास होतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे कॉलेज महत्त्वाचं आहे. तेव्हा विशेष करून सर्व मुलांना मी आवाहन करतो आहे की तुम्ही बी बी ए आणि बी सी ए करा. जिथं मिळतं आहे तिथं तुम्ही त्या कोर्समध्ये ॲडमिशन घ्या. आम्ही शंभर कोट्याची व्यवस्था केलेली आहे. त्याप्रमाणे पुढं भविष्यामध्ये आणखी काही अडीअडचणी एज्युकेशनच्या बाबतीत येत राहतील, त्याचा अभ्यास करून आम्ही वेगवेगळे कोर्स, मग ते कॉलेजच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर बी डी या डिग्री कॉलेजमध्ये बी एस सी नाही आहे, तिथं तिथं मागणी आहे बी एस सी म्हणजे सायन्स डिग्री, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही डिग्री चालू करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या खानापूर कॉलेजमध्ये सुद्धा भरपूर मुलं, जवळजवळ हजार मुलं तिथं डिग्री घेत आहेत. तिथंसुद्धा जे कोर्स लागतील त्याप्रमाणे आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू शकतो की एक चांगल्या प्रकारच्या एज्युकेशनच्या पायऱ्या ज्या आहेत त्या इथं उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. आमच्याकडून ही स्वतःची एक संस्था असल्यामुळं आम्ही हे काम केलेलं आहे. तसं सरकार दरबारी सरकारी शाळामधनं सुद्धा अशा सुविधा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो असं मी या माध्यमातून सांगतो.
आता बी बी ए आणि बी सी एसाठी जे ॲडमिशन होणार आहे, त्या प्रवेश होणार आहे, त्याच्यासाठी पर्सेंटेज मर्यादा आणि फीची मर्यादा काय असणार आहे आणि शैक्षणिक शिक्षकांचा स्टाफ आणि इमारतीची सुसज्जता कशी राहणार आहे?
आपण तर बघितलं आहे की इमारतीचा काही प्रॉब्लेम नाही. इमारती ह्या सुसज्ज अशा इमारतीमध्ये आम्ही वरच्या भागामध्ये क्लास केलेले आहेत. त्याचबरोबर बी सी एला कॉम्प्युटर लॅब लागते, तीसुद्धा उपलब्ध आहे, ऑलरेडी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे इथं ह्या सुविधेच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही. टीचर्ससुद्धा आम्ही ऑलरेडी अपॉइंटमेंट केलेलं आहे आणि एक्सपर्ट टीचर जिथं बाहेरच्या कॉलेजमध्ये इथून त्यांना जाऊन यायला त्रास होत होता, अशा इथं स्थानिक शिक्षकांनासुद्धा म्हणजे प्रोफेसरनासुद्धा जास्त प्राधान्य देणार आहे.
Shantiniketan Public School, we have already started. We, are, we got a permission to run B B A and B C A course. In fact, our main plan to start this B B A B C A course in Khanapur to save the time of students. The students who are traveling from Khanapur and nearby Khanapur places, because there are so many small villages uh, in Khanapur, the students have to get up at morning four thirty, five o'clock, and then they will reach Belgaum around nine thirty. So that much time they spend to reach Khana Belgaum, and again to come back also they have to spend a lot of time. So to I think once it is started in Khanapur, I think that time can be saved and the student can study that, that, that they can use that time to for the study purpose. And here in the Shantiniketan, we are behind a quality of education. And because our college or college aim is specially for quality of education.
Because place like Khanapur is a beautiful place, because you have a very beautiful nature in Khanapur, because what uh, climatic conditions are there in Khanapur, it is won't get anywhere in the surrounding areas. And as always, I advise the students, stay in Khanapur and remain healthy, because health is most important. So what oxygen is required to your body, that maximum oxygen will get, pure oxygen will get in Khanapur. And in this, especially in this college, our main plan uh, to, to start earn while you learn, because there are so many start Khanapur college students, uh, the poverty is more here, so that some work if you give to the students while learning or doing the college, so that means that will be helpful and the burden of the parents is going to be reduced. So that is our main motto. If any students who are needy, they can most welcome to Shantiniketan Degree College.
Thank you.
सोसायटीच्या तर्फे डिग्री कॉलेजला बी बी ए बी सी एला मान्यता मिळालेली माहिती देण्यासाठी आम्ही बोलवलेली आहे. या खानापूर तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना सी बी एस ई सारख्या उत्तम दर्जाचं स्कूल चालू करून खानापूर तालुक्यात शिक्षणाची आवड निर्माण केलेली आहे. आणि आम्हाला सांगण्यास अत्यानंद होतो की शांतिनिकेतन पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत असून उच्च शिक्षण घेण्यात फॉरेन सारख्या ठिकाणी जाऊन आपलं शिक्षणात एक पाऊल पुढं टाकलेलं आहे. आणि बरेच विद्यार्थी M B B S, engineering अशा कठीण कोर्ससाठी फ्री ॲडमिशन मिळवून आपल्या शांतिनिकेतनचं नाव चांगलं उंचावत आहे. आणि आज काळाची गरज ओळखून आमचे संस्थापक अध्यक्ष आणि विद्यमान आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर यांच्या मार्गदर्शनावर आम्ही B B A B C A ही काळाची गरज ओळखून या दोन कोर्सेसचे आम्ही सुरुवात केलेली आहे. कारण का B B A B C A हे आता बी ईपेक्षा जास्त डिमांड असलेला कोर्स आहे. कारण का शॉर्ट टर्म कोर्स कोर्स असल्यामुळं त्या कोर्ससाठी बऱ्याच विद्यार्थ्यांची पसंती आहे. कारण का त्यासाठी नोकरीही नक्की आहे किंवा पक्की अशी समजली जात आहे. त्यामुळं ह्या खानापूर तालुक्यातील बरेच विद्यार्थी कमी महाविद्यालय बी बी ए बी सी एचे महाविद्यालय असल्यामुळं ॲडमिशनपासून वंचित राहत होते. त्यांच्या आवडीचं शिक्षण आणि जवळच शिक्षण चांगल्या प्रतीचं मिळावं ह्या उद्देशाने B B A B C A हे महाविद्यालय चालू केले आहे. आणि आमच्या महाविद्यालयात शिक्षण घेतल्यामुळे त्यांना एक फायदा आहे की आमच्या ग्रुपच्या वतीने भरपूर चाळीसहून अधिक मल्टीपर्पज सोसायटी, क्रेडिट सोसायटी आणि <clears throat> इतर बहुउद्देशीय संस्था आहेत, लैला शुगर आहे, आमचं स्कूल आहे आणि त्यांना नोकरी मिळवण्यासाठी जास्त काय कष्ट करावं लागणार नाहीत असं मला वाटतं, कारण की आमच्याच ह्या संस्थामध्ये बरेच असे कर्मचाऱ्यांची गरज असते आणि B B A B C A विद्यार्थ्यांना तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो आणि देणार आहे. त्यामुळं या सर्व सुविधांचा खानापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी फायदा करून लाभ करून घ्यावा अशी मी विनंती.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.